सो हॅलो गायज, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे N R gaming. तर चला भावांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी स्पेशली आपली महाराष्ट्राची लाडकी आणि ओल्ड बस, ती म्हणजे आपली लालपरी भावांनो. तर बघून घ्या, पॅसेंजर आतमध्ये बसलेले आहेत आणि इथं बसस्टँडमध्ये आपली लालपरी बस उभी आहे. एकही बस स्टँडमध्ये बस नाही आहे, फक्त आपली बस सोडून. तर चला मग, पॅसेंजर बसलेले आहेत, तर आपल्याला लाँग ड्राईव्हला जायचं आहे भावांनो. तर लवकरात लवकर निघायचं आहे, तर उशीर न करता चला निघूया. तर कशी वाटते भावांनो तुम्हाला आपली महाराष्ट्राची लाडकी लालपरी, लाखो दिलाची धडकन, महाराष्ट्राची आन बान शान, दिसायला पण एकदम सुपर डुपर, नाद केला पण वाया नाही गेला, विषय खल्लास. अहो लाखात कुठे बी दिसू द्या हो, लगेच ओळखू येणारी ती म्हणजे आपली लालपरी बस. तर झाडात गेली ती, बगीचा केलेला आहे भावांनो बस स्टँडच्या साईडला. विषय एकदम हार्ड आहे. सहा सात पॅसेंजर बसलेले आहेत. तर ड्रायव्हर साहेब जरा नवीनच आहेत भावांनो, त्यांना जास्त गाडी अजून हातात रुळलेली नाही. तरीही आपली लालपरी एकदम सगळ्यात खतरनाक आहे. ए भावा त्याच्या आईला. तर ड्रायव्हर साहेबांनी डायरेक्ट नादा नादात नारळाच्या झाडावर घातलेले, तरी काय झालेलं नाही आपल्या लालपरी बसला. तर चला, याला आपल्याला इकडल्या रूटला जायचं होतं भावांनो, तर शेतातून घालू डायरेक्ट शॉर्टकट, डायरेक्ट दुसऱ्या रूटला. विषय नाही भावांनो, नाद फक्त एकच, वन अँड ओनली लालपरी. तर भावांनो आता साईडला तर बघितलं तर बघा सगळे शेत वगैरे आहेत कोणाचे, विषय नाही. झाडं झुडपं दिसतेत आणि ना इथं जास्तीत जास्त नारळाची झाडंच आहेत, बघू शकता तुम्ही. कुठवर जरी बघितलं तर फक्त आणि फक्त नारळाची झाडं दिसतात. कुठवर पण बघा, आणि एकदम हिरवगार असं गवत आहे, एकदम असा मोकळा बॅकग्राऊंड एकदम फंटास्टिक आहे. तुम्हाला इथं बॅट बॉल बिटबॉल खेळायला जायचं असेल तर जावा भावांनो, विषय नाही. किती खेळायचं आहे तेवढं खेळा आणि परत बाहेर या, विषय नाही. एकदम किती बी ग्राउंड मोकळं जाईल, नादच.
आणि फक्त ह्याच बसेसमध्ये जावं लागतंय भावांनो, फक्त आपल्या लालपरीमध्येच, बाकी दुसऱ्या कोणत्या बसमध्ये बसल्यावर नाही जाऊ शकत इथं. हां, विषय नाही, फक्त आपल्या लालपरी बसला एंट्री आहे भावांनो. इकडं नाद केला पण वाया नाही गेला. एकदम जबरदस्त असा बॅकग्राऊंड आहे. बघा अजून पुढे इथं घरं पण आहेत भावांनो. आता बघू तिथं लोक आहेत का कसे त्या घरामध्ये. तर आपल्या लालपरीनं थोडा स्पीड पकडलेला आहे. तर आपल्याला बघायचं इथं पॅसेंजर आहेत का, भेटतील का. आयला भावांनो, या घरात तर माणसं कोण दिसेना झालंय, सगळे घर बंद दिसतेत. कामाला गेले काय की बघा, एक पण इथं घरात माणूस दिसेना आहे. सगळ्यांचे दरवाजा खिडकी लावलेलीच आहेत. तर जाऊ द्या मग आता, इथं काय आपल्याला पॅसेंजर भेटत नाही. तर आपल्याला आता डायरेक्ट जावं लागेल पुलावरनं, ब्रिजवरनं पलीकडं. तर बघू कसा दिसतोय ब्रिजवरनं हा नसा नजारा, सॉरी नजारा कसा वाटतोय बघूया. एकदम खतरनाक आणि कडक जबरदस्त नजारा दिसणार आहे भावांनो. कुणाला शूटिंग काढून घ्यायची असेल तर घ्या. हाय का कोणाकडे मोबाईल? तर दोन मिनिट बघू, मोबाईल आहेत त्याच्या. पॅसेंजर तर असे भिवून बसलेले आहेत भावांनो, कारण की ड्रायव्हर साहेब जरा नवीन आहेत, त्यामुळं त्यांना भीती वाटते की आता ड्रायव्हर साहेब वरून गाडी डायरेक्ट खाली पाडतात का काय की. धडकिलीच बघा हे असलं. तर भावांनो, ड्रायव्हर साहेबाचा काय भरोसा नाही, त्यामुळं पॅसेंजर सीटाला धरून बसलेले आहेत. तर जाऊ द्या, भेद भेद का होईना खिडकीतनं बघा भावांनो कसा वाटतोय ब्रिजवरनं फुल्ली ह्या सिटीचा नजारा. आणि ही फुल भरलेली नदी पाण्याने, तर बघू शकता तुम्ही कशी एकदम जबरदस्त अशी भरलेली नदी आहे भावांनो. डायरेक्ट वरून गेलं की खाली विषय मग नादच. तर बघा भावांनो, लाल परी बस आपली एका टायरावर डायरेक्ट ब्रिजच्या इकडून इकडे येते. नाद केला पण वाया नाही गेला. स्टंटमॅन होते आधी, विषय नाही. ड्रायव्हर साहेब म्हणजे काय, नाद केला पण वाया नाही गेला. कसं आहे नागावने, ए विषय नाही. ए आता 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 तर ड्रायव्हर साहेबांनी एका फोर व्हीलरला डायरेक्ट घासत आणलेला आहे.
अरे तिच्या आयला बाबा, ड्रायव्हर साहेबांनी डायरेक्ट ब्रिज संपायच्या आधीच भावांनो लालपरी बस आपली डायरेक्ट ब्रिजवरनं खाली आणलेली आहे. म्हणजे एवढी त्यांच्यात धाडस आहे. नाद करा पण आमचा कुठं असा म्हणल्यासारखा धंदा झाला आहे भावांनो. तर डायरेक्ट ड्रायव्हर साहेबांनी ब्रिजहून खाली आणलेली आहे, कोणालाच काय झालेलं नाही, पण पॅसेंजरची सगळी फाटून हातात आलेली आहे. बघू शकता तुम्ही, पॅसेंजरची सगळी फाटली भावांनो, विषय नाही. त्यांची तोंड बघण्यासारखी झालेली आहेत, एवढी भीती भिवून बसलेली आहेत भावांनो. डायरेक्ट बघा त्यांची तोंड कसे आहेत बघा, त्या काकू रडाय उरल्या. विषय नाही भावांनो, असली भीती घातलेली आहे ड्रायव्हर साहेबाला, ड्रायव्हर साहेबांनी पॅसेंजराला. तर आता बघा भावांनो पुढं काय होतं काय नाही. तर भावांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. तर आता पुढं आला लॉंग रूट भावांनो, एकदम लोणावळ्याचा घाट असल्यासारखा आलेला आहे पुढं. तर पुढचं कोणतं गाव आहे ते माहीत नाही, पण खूपच डेंजर आणि खतरनाक दिसतंय. तर ते बघण्याआधी छोटासा ब्रेक घेऊया, तिथून पुढं नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथून पुढचा भाग, इथून पुढला सफर आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये करायचा आहे. तर इथं छोटासा ब्रेक घेतो भावानो, कारण की ड्रायव्हर साहेबाला आता लागली झोप, त्यामुळे विषय नाही, थोडीशी झोप घ्यायला इथं थांबवलेली आहे. तर परत भेटूया भावानो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.